नमस्कार. अमरावती मेळघाटमध्ये कार्यरत एक महिला वनपरीक्षक अधिकाऱ्यांच्या लैंगिक छळाच्या प्रकरणी सुसर्दा वनपरिक्षेत्रात कार्यरत वनरक्षक एम एस बेलसरे यांना निलंबित करण्यात आले आहे. उपवनरक्षक अग्रिम सैनी यांनी निलंबनाचा आदेश जारी केला. प्राथमिक पुराव्याच्या आधारे बेलसरे यांना तात्पुरते मुख्यालयात हजर राहण्यास सांगण्यात आले आहे. हे प्रकरण आता तक्रारविना निवारण्यासाठी विशाखा समितीकडे पाठवण्यात आले असून पुढील चौकशीची जबाबदारी उपवनरक्षक दिव्या भारती यांच्याकडे सोपविण्यात आली आहे. यामुळे पुन्हा एकदा अमरावती विभागातील महिला अधिकाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या आधी अमरावतीतील एक महिला आर एफ ओने उपसंरक्षकावर गंभीर आरोप केल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांची बदली नागपूर येथे करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर सध्याचा हा तिसरा गंभीर प्रकार ठरत आहे. विशेष म्हणजे अमरावतीच्या मुख्य वनरक्षक पदावर महिला I F S अधिकारी कार्यरत आहे. या घटनामुळे अमरावती वनविभागातील महिला कर्मचारी असुरक्षित असल्याचे स्पष्ट असून प्रशासनाकडून त्वरित ठोस पावले उचलण्याची गरज आहे. विभागाच्या समितीच्या निष्कर्षानंतर संबंधित प्रकरणात अंतिम निर्णय घेतला जाणार आहे.